नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जेव्हा कोणीही साथ देत नाही तेव्हा एकटे चालायला शिका. आयुष्यात अशी फेज येते, कधी कधी आलेला एकटेपणा हा वाईट नसतो. जीवनामध्ये प्रत्येकाला असा काही काळ येतो जेव्हा आपण एकटे पडतो, कोणीच आपल्याला समजून घेत नाही, आपल्याला साथसुद्धा देत नाही आणि अशा वेळी मनात निराशा, दुःख आणि उदासीनता येते. याचा कधीकधी प्रचंड भडकासुद्धा उडतो. आपला आत्मविश्वास कमी व्हायला लागतो आणि पुढे कसे जायचे हा विचार देखील त्रासदायक असतो. परंतु अशावेळी एकट्यानेच पुढे जाण्याचे ध्येय शिकणे ही एक मोठी मानसिक साधना असते. त्याच स्थितीमध्ये माणूस आपले खरे स्वत्व ओळखतो आणि स्वतःचे जीवन तो स्वतः घडवतो. आता बघू एकटेपणाची भावना आणि त्याचा परिणाम काय होतो. जीवनाच्या प्रवासात माणसाला कधी कधी एकटे राहण्याची वेळ येते. ही एकटेपणाची भावना मनावर खूप मोठा परिणाम करते. काही वेळा असे वाटतं की आपणच चुकीचे आहोत का, किंवा आपल्यामध्येच काही कमतरता आहे का, आणि म्हणूनच लोक आपल्याला सोडून जात आहेत. अशा वेळेस आत्मविश्वास कमी होतो आणि स्वतःवरचा विश्वाससुद्धा हरवतो. अनेक जण अशा वेळेस बाहेरील मदतीची वाट पाहत राहतात, पण कधीकधी ही मदत येत नाही आणि म्हणूनच अशा वेळेस स्वतःला एकट्यानेच आधार देण्याची खूप गरज असते. एकटेपणा म्हणजे पराभव नव्हे, तर तो आत्मपरीक्षणाचा आणि आत्मसाक्षात्काराचा तो क्षण असतो. जीवनाच्या प्रवासात प्रत्येकाला स्वतःचा मार्ग स्वतःच शोधावा लागतो आणि कधीकधी तो मार्ग एकट्यानेच चालावा सुद्धा लागतो. मानसिक शक्तीचा विकास. एकट्याने पुढे जाणे म्हणजे मानसिक शक्तीचा विकास. जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा आपल्याला स्वतःच्या विचाराशी संवाद साधावा लागतो. मनात उठणाऱ्या विचाराची दिशा योग्य कशी ठेवायची हे आपल्याला ठरवावं लागतं. आपण कितीही कमी आणि कमजोर वाटत असलो तरीही आतून आपली मानसिक शक्तीचा विकास होऊ शकतो. जेव्हा आपण बाहेरून मदत मिळत नाही किंवा बाहेरून मदतीची अपेक्षा करत नाही तेव्हा आपल्याला आपली आंतरिक शक्ती शोधावी लागते. तीच शक्ती आपल्याला एकट्याने पुढे जाण्याचा मार्ग दाखवते. या प्रवासात स्वतःशी मैत्री करणे खूप महत्त्वाचे ठरते. स्वतःशी संवाद साधणे, स्वतःच्या भावनांना समजून घेणे आणि स्वतःवर प्रेम करणे हे एकट्याच्या प्रवासाचे मुख्य आधार ठरतात.
आता पुढे बघू तर स्वतःवर विश्वास ठेवा. सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमच्यावर विश्वास ठेवा. कधी कधी परिस्थिती अशी असते की आपल्याला वाटतं की जगच आपल्या विरुद्ध आहे, आपल्याला कोणीच साथ देत नाही, कोणाचीच साथ मिळत नाही, अगदी जवळच्या लोकांची सुद्धा नाही. आणि अशा परिस्थितीत स्वतःवरचा विश्वास टिकवणे खूप कठीण असते. पण लक्षात ठेवा, हेच क्षण तुम्हाला तुमची खरी क्षमता दाखवतात. आपण आपल्याच संकल्पनेत अडकलेले असतो. इतरांची मते, त्यांचे विचार, त्यांचे निर्णय हे आपल्याला सतत प्रभावित करतात. पण जेव्हा कोणीच आपल्यासोबत नसते तेव्हा आपल्याला आपली स्वतःची मते आणि विचार स्वीकारावा लागतो आणि त्याच वेळेस आपण स्वतःवर विश्वास ठेवण्याचे शिकून घेतो. हा विश्वासच तुम्हाला पुढे नेत असतो. आता पुढचा मुद्दा बघू, आत्मनिर्भरतेची शिकवण. कोणीही साथ देत नसेल तर एकट्यानेच पुढे जाणे म्हणजे आत्मनिर्भरतेची खरी शिकवण आहे. आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवणे आणि कोणावर अवलंबून न राहता स्वतःच्या पायावर उभे राहणे हेच ह्या प्रक्रियेचे सार आहे. आत्मनिर्भरता म्हणजे फक्त आर्थिक किंवा भौतिक स्वातंत्र्य नव्हे, तर ते एक असते मानसिक स्वातंत्र्यही. तीच स्वातंत्र्यता आपल्याला जीवनात प्रत्येक अडचणीतून बाहेर काढत असते. प्रत्येकाला अशी परिस्थिती येते जेव्हा आपण इतरांच्या मदतीवर विसंबून राहतो, परंतु जेव्हा कोणीही मदत करत नाही तेव्हा आपल्याला आपला मार्ग स्वतःच शोधावा लागतो. हीच वेळ आपल्याला शिकवते की आपण आपले निर्णय घेऊ शकतो, आपल्या अडचणीवर आपण मात करू शकतो आणि आपण स्वतःच्या पायावर उभे राहू शकतो. पुढचं बघू तर एकटेपणातून सृजनशीलतेचा विकास खूप महत्त्वाचा. एकटेपणातून सृजनशीलतेचा विकास होत असतो. तर एकट्याने चालणे म्हणजे केवळ जबाबदारी घेणे नाही, तर स्वतःच्या आयुष्यात सृजनशीलता आणणे देखील आहे. एकट्याने विचार करणे, नवीन दिशा शोधणे आणि स्वतःच्या क्षमतांचा विकास करणे हे सृजनशीलतेचे परिणाम असतात. जेव्हा आपण इतरांच्या विचारांवर अवलंबून नसतो ना, तेव्हा आपण आपल्या विचारांना मोकळीक देत असतो, नवीन संकल्पना तयार करत असतो. या प्रक्रियेत आपण स्वतःला ओळखत असतो, आपल्यामध्ये काय चांगले आहे हे शोधतो आणि त्याचा उपयोग करून जीवनातील आव्हाने कशी पेलायची हे आपण शिकत असतो. एकट्याच्या या प्रवासात आपल्याला आपल्या अस्तित्वाचा खोलवर जाण्याची संधी मिळते आणि तीच संधी आपल्याला नवीन उंचीवर नेऊन ठेवते.
एकट्याचा प्रवास म्हणजे स्वतःची ओळख. कोणी साथ देत नसेल तेव्हा एकट्याने चालणे म्हणजे आपल्या स्वतःची खरी ओळख शोधणे. जीवनातील बरेच शिक्षण असे असतात जेव्हा इतर लोक आपल्या भोवती असतात, आपल्याला मार्गदर्शन करतात, पण आपण त्या मार्गदर्शनावरच अवलंबून राहतो. कधी कधी त्या मार्गदर्शनामुळे आपली स्वतःची ओळख हरवते, परंतु जेव्हा कोणीच आपल्याबरोबर नसते तेव्हा आपण स्वतःला ओळखायला लागतो. आपल्याला काय हवे, काय आवडते, काय नको हे सर्व स्वतःच्या निर्णयामधून समोर येते. हा एकट्याचा प्रवास म्हणजे स्वतःची ओळख सापडण्याचा आणि स्वतःला घडवण्याचा प्रवास आहे. आता पुढचं बघू, ध्येय आणि दृढ निश्चय. एकट्याने चालणे म्हणजे ध्येय आणि दृढ निश्चय याची कसोटी असते. तुम्हाला कधी कधी खूप कठीण वाटेल, परिस्थितीवर मात करणे अशक्यही वाटेल, पण हेच क्षण तुम्हाला तुमच्यातील ध्येय दाखवतील. ध्येय म्हणजे फक्त संकटांना तोंड देणे नाही, तर संकटांना संधी म्हणून पाहणे आहे. प्रत्येक संकटात एक नवीन शिकवण असते आणि एकट्याने चालताना तुम्हाला या शिकवणीचा साक्षात्कार होतो. तुम्ही एकट्याने संघर्ष करत असताना तुमचा दृढ निश्चय अधिक अधिक प्रबळ होत जातो आणि हा दृढ निश्चयच तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत नेऊन पोहोचवतो. आता पुढचं बघू, तुम्हाला जीवनात यशस्वी करतो तो म्हणजे तुमच्या अंगी असणारा दृढ निश्चय. कोणीही साथ देत नसेल तर एकट्यानेच पुढे जाणे ही जीवनाची मोठी शिकवण आहे. हे आपल्याला आत्मनिर्भर बनवते, आत्मविश्वास वाढवते आणि आपल्याला मानसिक दृष्टिकोनाने सक्षम बनवते. या प्रवासात तुम्ही स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे ओळखता, तुमच्यातली सृजनशीलता शोधता आणि तुमचे ध्येय आणि दृढ निश्चय याचा विकास करता. जीवनात अशी एकाकी प्रवासातून मिळालेल्या शिकवणीने तुम्ही खऱ्या अर्थाने स्वतंत्र होता आणि तुमच्या आयुष्याचा मार्ग स्वतःच घडवता. शेवटी आयुष्यात एकट्याने चालायचे म्हणजे पराभव नाही, तर स्वतःच्या अस्तित्वाची नवी ओळख निर्माण करणे आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.